रविराज आणि प्रतिमा तिथून निघून जातात. रविराज खूपच रागावलेले असतात, त्यामुळे sayali त्यांच्या पाठीपाठी येत असते की रविराज काका थांबा ना, रविराज काका थांबा ना. रविराज काका इतके चिडलेले असतात की ते काही थांबत नाहीत आणि ते गाडी घेऊन तिथून निघून जातात आणि sayali ते बघतच बसते आणि काहीतरी फालतू एक्सप्रेशन देते. आतमध्ये घरात पूर्णाजीला खूपच या गोष्टीचा त्रास झालेला असतो. कल्पना म्हणते, आपल्याला तर माहितीच होतं ना की रविराज भाऊजी असे वागतील, त्यांचा राग असाच असेल म्हणून. इथे पूर्णाजी म्हणते नाही, पण हे काय बरोबर झालं नाही. तेवढ्यातच तिकडे sayali येते आणि तन्वी म्हणते, पूर्णाजी बाबांनी हे ठीक नाही केलं, त्यांनी असं काही बोलायला नको होतं. तेवढ्यातच sayali म्हणते, तू त्यांच्यावर का राग करतेस, त्यांनी काही चुकीचं केलं नाही, जे घडलं त्याच्यावर फक्त त्यांनी रिॲक्ट केलं आहे. sayali पूर्णाजीच्या पाशी येऊन बसते आणि म्हणते, पूर्णाजी तुम्हाला माहिती आहे ना तुम्हीही चांगल्या हेतूने केलं, मग ह्याच्यावर ठाम राहा. आणि रविराज काका त्यांचं आपल्या मुलीवर खूप प्रेम आहे, त्यामुळे आज ना उद्या त्यांचा रागही जाईल, तुम्ही काळजी नका करू. इथे सगळेच जण सायलीकडे बघत असतात, पूर्णा आजी, अश्विन, कल्पना की ती कशी सांगते आणि इथे तन्वीचा राग राग होत असतो की कशी ही समजवतीये. ती तिथून निघून जाते sayali आपल्या रूममध्ये आणि तन्वी बघतच बसते. दुसरीकडे महिपत पवार वकिलांना बोलत असतो की माझी मुलगी तीन आठवडे झाली आहे अजून जेलमध्ये, तू काय करतोस, तुझ्या डिग्र्या काय कामाच्या. तो म्हणतो की arjun सुभेदारनी पुरावेच असे सादर केलेत की त्यामुळे ह्याला थोडा वेळ लागतोय. इकडे महिपत त्याच्यावर खूप चिडतो आणि म्हणतो मला माझी मुलगी बाहेर हवी आहे, काहीही कर तू. आणि पवार वकील तिथून निघून जातात. इकडे घरी तन्वी तिकडेच बसलेली असते मोबाईलमध्ये बघत. तेवढ्यातच sayali आणि विमल तिकडे येतात तिच्याजवळ. sayali म्हणते, मी कोशिंबीर केली आहे, तू फक्त आयत्या वेळेला त्याच्यात साखर घाल. ती म्हणते तूच घाल ना. sayali म्हणते अगं जेवायच्या वेळेला घालायला हवी, म्हणजे त्याला पाणी नाही सुटणार. आणि काय आहे ना, मी केलं असतं पण मला जेवणाची परवानगी दिली नाही आहे ना, फक्त काम करण्याची परवानगी दिली आहे त्यामुळे. आणि ती आपल्या रूममध्ये निघून जाते आणि विमल पण तिकडे उभं राहून sayali जातीये हे बघते. तेवढ्यातच तन्वी तिच्याकडे बघते आणि म्हणते तू घाल साखर विमल. ती म्हणते मी? तर म्हणते हो, मग कोण घालणार आहे. महिपत आणि नागराजचं बोलणं चालू असतं. महिपत प्रियावर आणि नागराजवर चिडतो आणि नागराजची कॉलर पकडतो. तेव्हा नागराज म्हणतो माझी कॉलर सोड, तुझा एकच मित्र आहे जो मी आहे, त्या व्यतिरिक्त तुला कोणीही साथ देणार नाही, त्यामुळे माझ्यावर हे असं काही करू नकोस. तेवढ्यातच महिपत प्रियाला कॉल लावतो तिकडची काय बातमी आहे हे कळून घेण्यासाठी. इकडे प्रियाचा फोन वाजतो आणि ती एकदम डचकते, कारण तो महिपतचा कॉल असतो. त्यामुळे ती जरा डायनिंग टेबलपासून लांब येते आणि विचार करत असते की मी फोन उचलू की नको, आणि आता ह्याला काय सांगू मी की arjun आणि सायलीचं काय चाललं आहे मलाच माहीत नाही आहे. ती तोच विचार करत असते आणि टेन्शनमध्ये असते. तेवढ्यातच sayali आपल्या रूममध्ये गेलेली असते, ती बाहेर येते आणि बघते की तन्वी तिकडे नाही आहे ना. आणि ती पटकन खालती उतरते जिन्यावरनं, आपली बॅग घेते आणि तिथून पळ काढते, तिचं लक्ष नाही असं बघून. पण तेवढ्यातच तन्वी पाठी वळून बघते आणि तिला sayali दिसते तिकडून जाताना आणि ती लगेचच तिकडे येते आणि बघते की ही कुठे चालली आहे आणि अर्जुनला भेटायला. मला तर वाटलं प्लॅन कॅन्सल झाला आहे, पण ही तर चालली आहे, हिचा पाठलाग करायला हवा, म्हणून ती पण सायलीच्या पाठीपाठी जाते. sayali भराभर धावत असते, कारण प्रियाला कळलं नाही पाहिजे कुठे जातोय, पण ती हिच्यापेक्षा हुशार, ती हिच्या पाठीमागे येतेच. sayali बाहेर येते, रिक्षाला हाक मारते, रिक्षेमध्ये बसते आणि तिकडून निघून जाते. तिच्या पाठोपाठ प्रिया पण बाहेर येते आणि बघते ती रिक्षेने चालली आहे, तसं ती पण रिक्षेला हाक मारते, रिक्षेत बसते आणि त्याला सांगते की त्या रिक्षेच्या पाठीमागे चालायचं आहे आणि त्या दोघीजणी रिक्षेने जात असतात, sayali पुढे आणि तन्वी पाठीमागे. तन्वीला पाहायचं असतं की arjun आणि sayali काय करतायत. sayali आश्रमाच्या जवळच उतरते आणि तिकडे जवळ arjun आणि चैतन्य पण उभे असतात. प्रिया पण त्यांच्या पाठीपाठी असते. sayali, arjun आणि चैतन्य एका घरात टकटक करतात. तिथे एक माणूस असतो, तो बाहेर येतो. तो म्हणतो काय झालं? sayali म्हणते मी इकडेच राहत होती या आश्रमात, मधुभाऊंच्या इकडे. आणि तो चिडतो मधुभाऊंचं नाव घेतल्यावर आणि म्हणतो तो तर खुनी आहे माणूस, मला काहीच बोलायचं नाही, आणि दार लावून घेतो. तेव्हा arjun आणि sayali म्हणतात आपण दुसरं घर बघूया, म्हणून एका दुसऱ्या घरात ते येतात आणि टकटक करतात. तिकडून एक बाई बाहेर येते आणि ती म्हणते अगं sayali तू किती दिवसांनी, मला असं कळलं तुझं लग्न ठरलं आहे. ती म्हणते हो, हेच माझे पती arjun सुभेदार, ॲडव्होकेट arjun सुभेदार, आणि चैतन्याची पण ओळख करून देते. ती बाई त्यांना आत घेते आणि प्रिया पण तिकडून बघते, पण ती आत नाही जाऊ शकत, त्यामुळे ती एक सोल्युशन काढते. त्या घराला ज्या खिडक्या आहेत तिकडे जाऊन उभी राहते आणि सगळं ऐकण्याचा प्रयत्न करते. इकडे ही बाई त्यांना पाणी देते आणि arjun sayali त्यांना प्रश्न विचारत असतात की काय झालं, तुम्हाला काही माहिती आहे का त्याबद्दल. ते दोघं नवरा बायको म्हणतात आम्ही अगोदरच सांगितलं आहे, पोलिसांना सांगितलं, वकिलांना सांगितलं तिकडे काय घडलं आहे ते. पण चैतन्य म्हणतो आमचा प्रश्न वेगळा आहे, आम्ही त्या दिवशी खून झाला की नाही हे विचारलं होतं, तुम्हाला आवाज आला की नाही पिस्तुलीचा, गोळीचा हे विचारलं होतं, पण आम्हाला असं आता विचारायचं आहे की त्याच्या आधी तुम्हाला काही असं संशयास्पद हालचाल वाटली होती का, काही तुम्हाला असं खटकलं होतं का? आणि या सगळ्या गोष्टी प्रिया बाहेरून ऐकत असते. तेवढ्यातच तिकडे एक दुसरा माणूस येतो आणि तो सांगतो की मधुभाऊ हे खूपच चांगले माणूस आहेत, देव माणूस आहेत, त्यांनी कधी कोणावर काही अन्याय केला नाही, पण त्यांच्यावर मात्र झाला आहे. आणि तेवढ्यातच प्रियाला पूर्णाजी आणि कल्पनाचा कॉल येतो, म्हणून ती बाजूला जाते आणि त्यांच्याशी हळू आवाजात बोलत असते. त्या दोघीजणी विचारतात तू कुठे आहेस, घरी नाही आहेस तू? ती म्हणते मी बाबांकडे आली आहे आणि त्यांचा राग घालवायला आली आहे. या दोघीजणी एकदम चकित होतात, म्हणतात काय झालं मग, मावळले का? ती म्हणते नाही ना, ते खूप रागवलेले आहेत. तेव्हा पूर्णाजी आणि कल्पना तिला म्हणतात की तू घरी ये म्हणून. तेव्हा ती म्हणते नाही अजून थोडा वेळ, कारण तिला ते ऐकायचं असतं. पण त्या दोघीजणी ऐकायला तयार नसतात. त्या म्हणतात नाही आता आम्ही तिकडे येतो. तेव्हा ती घाबरते, म्हणते नाही नाही मी येते, थोडा वेळ द्या. तेव्हा पूर्णाजी आणि कल्पना म्हणतात आत्ताच्या आत्ता निघ, आणि पूर्णाजी म्हणते, मी तुझ्यासाठी जेवणाला थांबली आहे. आणि हे ऐकून आता तन्वीकडे दुसरा पर्याय नसतो, तिला तिथून निघावंच लागते आणि ती तिथून निघते, कारण नाही पोचली तर हे लोकं काही ना काहीतरी करतील. ती तिथून निघून गेल्यावर इथे arjun आणि sayali या लोकांना विचारत असतात की नक्की काही झालं आहे का, असं काही आधी घडलं आहे का, बघा ना, विचार करा ना, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. इकडे घरी तन्वी खूप वेळ झाला आली नाही आहे म्हणून कल्पना आणि पूर्णाजी टेन्शनमध्ये असतात की तिकडे रविराजनी काही केलं तर नाही आहे ना. इकडे कल्पना म्हणते, मी प्रतिमाला विचारते ती निघाली आहे का तिकडून. कल्पना फोन स्पीकरवर टाकते आणि प्रतिमाला कॉल लावते. कल्पना प्रतिमाला विचारते, तिकडे सगळं ठीक आहे ना, रविराज भाऊजी त्यांचा राग तू शांत कर हं. इथे प्रतिमा म्हणते हूं करून. आणि तेवढ्यातच कल्पना तिला विचारत असते, तन्वी ती, आणि तेवढ्यातच तन्वी बाहेरून बघते की हे लोकं प्रतिमाशी बोलतात आणि तिचं भांडं फुटेल म्हणून ती एकदम म्हणते आई, आणि सगळ्यांचं लक्ष म्हणजे पूर्णाजीचं आणि कल्पनाचं लक्ष दरवाजाकडे जातं आणि तिकडे तन्वी उभी असते. बरोबर वेळेत आली तन्वी, नाही तर कळलं असतं की ती खोटं बोलली आहे, तिकडे गेलीच नाही आहे घरी आईकडे. आणि कल्पना प्रतिमाला म्हणते आपण नंतर बोलूया आणि फोन ठेवते. इकडे पूर्णाजी खूपच टेन्शनमध्ये असते. ती तन्वीला बाजूला बसवते आणि म्हणते काय झालं, रविराज काय म्हणले, त्यांनी ऐकलं का? ती म्हणते नाही, माझ्या तोंडावर दरवाजा लावला गं, आणि रडत असते, मुद्दाम नाटकं करत असते. दुसरीकडे इकडे arjun आणि sayali यांना विचारतच असतात, तेवढा तो लहान मुलगा तिकडे ड्रॉइंग काढत बसलेला असतो. तो म्हणतो की ते विलास काका आहेत ना, खूप वाईट आहेत. आणि arjun sayali एकमेकांकडे बघतात. त्याची आई म्हणते तू या मोठ्यांमध्ये पडू नको, तू जात बाहेर खेळ. तेव्हा sayali म्हणते त्याला काहीतरी माहिती असेल, आपल्याला जे माहिती नाही ते त्याला माहिती असेल. म्हणून arjun आणि sayali त्याच्याजवळ येतात आणि ते विचारतात तू नक्की काय पाहिलं होतंस आणि असं का वाटतंय तुला? तेव्हा तो म्हणतो की मी बाहेर खेळत होतो माझ्या मित्रांबरोबर आणि माझं एक खेळणं त्या विलास काकांनी तोडलं पायाने. ती म्हणते असं का? तेव्हा तो म्हणतो विलास काका आणि प्रियाताई ते दोघंजणं एकदम आलेले एकत्र आणि माझा धक्का लागला तेव्हा ते इतके चिडले की त्यांनी माझं खेळणं घेऊन तोडलं. आणि प्रियाताई पण भडकली, ती त्यांना म्हणत होती की हे बाजूचे कार्टे इकडे येऊन खेळतात म्हणून. तेव्हा arjun म्हणतो तुला नक्की माहिती आहे ते दोघंजणं एकत्र होते? तो म्हणतो हो. आणि sayali म्हणते ही गोष्ट त्याच दिवशीची आहे ज्या दिवशी प्रियाने आम्हाला तिने सिनेमा बघायला नेलं होतं आणि तिची तब्येत बरोबर नाही आहे म्हणून ती परत आलेली. arjun म्हणतो म्हणजे ते दोघं एकत्र होते म्हणजे हे काहीतरी मोठं आहे.